आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. रेल्वे लाईनवर घातपाताचा प्रयत्न, धक्कादायक प्रकार. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे अनेकांचे प्राण वाचले. जळगावच्या म्हसावद रेल्वे स्थानक येथील मध्य रेल्वेच्या लाईनवर दगड ठेवण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. रेल्वे रुळाच्या मधोमध तसेच रुळावर दगड ठेवल्याचा प्रकार वेळीच रेल्वे कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. रेल्वे रुळावर तसेच रुळांमध्ये दगड कुणी व का ठेवलं, अपघात घडवण्याच्या उद्देशानं की खोडसरपणातून ठेवलं, याचा शोध घेतला जातोय. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे होणारी मोठी घटना टळली असून हा प्रकार समोर आल्यानंतर रेल्वे कर्मचाऱ्यांकडून रुळांची तपासणी करण्यात आली आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.